समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. राष्ट्रीय काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना वनवे समजले गेलेल्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांच्या रूपाने मोठे आव्हान उभे राहिल्याने पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये विश्वजित कदम व संग्राम देशमुख यापैकी कोण बाजी मारणार आणि गुलालाची उधळण कोण करणार याकडे संपूर्ण पलूस कडेगाव मतदारसंघासह महाराष्ट्र राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये मोठ्या उत्साहाने मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. अनेक ठिकाणी रात्री उशिरापर्यंत मतदान सुरू होते. नेहमी कोणत्या पक्षाची हवा चालली आहे हे मतदाराच्या उत्साहामधून दिसून येत होते, परंतु यावेळी नेमकं कोण निवडून येईल असा कोणताच अंदाज व्यक्त करता येत नाही. मतदारांमध्ये तेरी भी चूप मेरी भी चूप ही भावना दिसून येत असून नेमकं मतदान पेटीमध्ये काय दडले आहे हे शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी दिसून येईल. जो तो काट्याची टक्कर होणार एवढेच बोलतो. निवडणुकीबाबत विश्लेषण देताना जो तो दोन्ही बाजूंची मते मांडतो. कुणाचे चुकले, कुणाचे बरोबर, कोण कुठून लीड घेणार याबाबत समीकरणे मांडताना नजरेस पडत आहेत. यातून समान निष्कर्ष काढला जात असल्याची चर्चा मतदारसंघात केली जात आहे. त्यामुळे विजय कोणाचा होणार याकडे आता सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.